कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे नऊ दिवसात नऊ रूपात देवीची पूजा केली जाते, त्याच पद्धतीनं वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्री देवी सातेरी मंदिरात देवीची सिंहासन रूढ पुष्पपूजा आकर्षक फुलांच्या सजावटीनं बांधलेली आहे. माहेरवासिनी व सुहासिनी मंदिरात श्रीदेवीची ओटी भरतात. खण, नारळ, केळी अशा पद्धतीनं देवीला अर्पण करतात. संपूर्ण मंदिराला फुलांचे आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. संपूर्ण भक्तिमय वातावरणात हा शारदीय नवरात्रोत्सव नऊ दिवस साजरा केला जातो. यावेळी भजन, फुगडी अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केले जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यात तीन हजार चारशे सेहेचाळीस ठिकाणी सार्वजनिक तर चाळीस ठिकाणी खाजगी नवदुर्गा मातेचं पूजन व घटस्थापना केली जाते.
आजपासून शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि आपलं जे सातेरी मंदिरमध्ये अं, जी नऊ रूपात पूजा केली जाते कोल्हापूरच्या महालक्ष्मी गावचे, काय कसे आहे आणि कसा हा उत्सव साजरा?
तर आज बावीस तारीखपासून आमच्या सातेरी मंदिरात नवरात्र उत्सव साजरा करायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची प्रथमतः घटस्थापनेने सुरुवात होते. घटस्थापना केल्यानंतर उत्सव मूर्तीची एक पूजा बांधली जाते. अशी जशी महालक्ष्मीच्या देवळात नऊ रूपं दाखवली जातात आणि नऊ रूपात पूजा बांधली जाते, त्याप्रमाणे आमच्या सातेरी मंदिरात पण नऊ रूपं दाखवून नऊ देवीची पूजा केली जाते. तर आजच्या दिवशी आज ब फुलांनी सजवलेली अशी बैठी पूजा सातेरीच्या मंदिरात बांधलेली आहे आणि त्याचप्रमाणे व- व- मंदिराला पण विविध फुलांनी सजावट केलेली आहे. तसंच विद्युत रोषणाई पण भरपूर प्रमाणात केली आहे. भाविकांची यासाठी बहुत गर्दी असते. ओटी भरण्यासाठी तर रांग लागलेली असते. तसंच दुपारी या देवळात महाप्रसाद म्हणून असतो. प्रत्येक भाविक आपल्या प्रा प्रसाद देवीला अर्पण करतात आणि त्या प्रत्येक प्र प्रसादाप्रमाणे देवीला नैवेद्य दाखवून त्या भाविकाला तो प्रसाद वाटला जातो.
आजची पूजा कोणती पूजा केलेली आहे?
आजची पूजा ही दर दिवशी वेगवेगळी पूजा असते, पण आज पहिल्याच दिवशी बैठी पूजा केलेली आहे.
तुमचं नाव काय?
मी आनंद नारायण परब.